तर काय नियोजन आहे उद्या?
उद्या परवा पंधरा ऑगस्ट अ, या रोजी दहिवद येथील जी एक अमानवीय निंदनीय जी घटना घडली त्या त्याचा निषेध आणि त्या मुलीला अ, कोर्टाने लवकरात लवकर न्याय द्या अ, न्याय देऊन आणि सदरील जो जबाबदार जो हरामखोर माणूस आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासा याच्यासाठी आम्ही शिरपूर तालुक्यातील सर्व समाज बांधव, सर्व अ, समाजातील सर्व अ, समाज एकत्र येऊन आम्ही उद्या मूक मोर्चाचं आयो आयोजन केलं आहे. तो मूक मोर्चाचं आयोजन म्हणजे आम्ही अ, चोपडाजीन येथून आम्ही तो मूक मोर्चा S D P O office, उपविभागीय अधिकारी कार्यालय इथपर्यंत आम्ही तो मोर्चा अ, मूक मोर्चा घेऊन त्या अ, त्या घडलेल्या घटनेचा आम्ही निषेध करणार आहोत.
वेळ काय असेल?
वेळ सकाळी, ती वेळ आम्ही सकाळी स- समाज बांधवांना समाज माध्यमांच्या मार्फत आम्ही उद्या सकाळी दहा वाजेपासून तो मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
शहरातील व्यापारी आणि जनतेला काय आवाहन करणार?
शिरपूर अ, शहरातील अ, जनतेला आणि शिरपूर शहरातील जे व्यापारी आहेत, ही जी घटना घडलेली आहे ती सर्वांची मुलगी आहेत. एक अ, सर्व समाज बांधवांनी, सर्व व्यापाऱ्यांनी जर आमच्या मूक मोर्चात आणि शिरपूर तालुक्यातील समाजाने सर्व समाज एकत्र येऊन जर हा मूक मोर्चा आपण जर सर्व शिरपूर शहर, शिरपूर तालुका अ, एकत्र येऊन जर केला तर अ, न्यायासाठी जो आपण अ, मागणी केलेली जो का उद्याचा मोर्चा आहे तो शासन दरबारी लवकरच पोहोचेल असे असे आम्हाला वाटते.